आज देगलूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या महिला आघाडीची आढावा बैठक घेण्यात आली. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकासंदर्भात सभासद नोंदणी तसेच अनेक जणांचा पक्षप्रवेश यावेळी करण्यात आला. यावेळी NCP महिला आघाडी नांदेड जिल्ह्याच्या पक्षनिरीक्षक रंजनाताई राजपूत, नांदेड दक्षिण जिल्हा अध्यक्ष सुनंदाताई जोगदंड, कुसुम पेकम, प्रतिभा रत्नापारखे, संगीता कामटेकर, ॲडव्होकेट नाज शेख आणि NCP देगलूरचे तालुका अध्यक्ष राहुल देसाई, शहराध्यक्ष देवेंद्र मोतेवार, सामाजिक न्याय तालुका अध्यक्ष बालाजी भुतनरेसह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
आज आमचा जो महिला आघाडीचा दौरा होता, तर महिलांचे पक्षप्रवेश झाले आणि सभासद नोंदणी झालेली आहे. या ठिकाणी महिलांनी खूप भरपूर प्रोत्साहन देऊन सभासद नोंदणी केलेली आहे. आढावा बैठक झाला आणि नांदेडचं वातावरण राष्ट्रवादीसाठी एकदम पूरक आणि छान आहे. महिलांनी खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे.
एकूणच काही दिवसामध्ये अनेक राष्ट्रवादी गटामध्ये, अजित पवार गटामध्ये मोठ्या प्रमाणात संख्या पक्षप्रवेशाची होत आहे, तर अजून संख्या वारंवार वाढणार आहे?
हो, वाढेल.
महिलांचा कशा पद्धतीचा तुम्हाला प्रतिसाद आहे?
महिलांचाही भरपूर आहे. आमच्या माननीय रुपालीताई चाकणकर यांचं जे काम आहे, महिलांना न्याय देणं, महिलांना वेळोवेळी मदत करणं, त्यामुळे महिलांमध्ये एक जागृती आली. काय सत्य आहे हे महिलांना कळाले, आपल्यासाठी कोण योग्य आहे. म्हणजे जरी यात राजकारण असलं तरी खरी आपल्याला कोण मदत करतं, आपली जरूरत कोण जाणून घेते, ही महिला या गोष्टी जागरूक होऊन भरपूर महिला पक्षात प्रवेश करत आहेत.
आपल्यासोबत नांदेडचे जिल्हाध्यक्ष महिलाचे आहेत. कसं त्या पद्धतीचं आता पक्षप्रवेश देखील आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका देखील आहे, कशा पद्धतीने बघताय?
आज राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी दक्षिणच्या वतीने आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब, आमच्या प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष तथा आमच्या मार्गदर्शिका रुपालीताई चाकणकर, आमचे जिल्हा अध्यक्ष दिलीपराव धर्माधिकारी साहेब आणि आमचे प्रेरणास्थान प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या आदेशानुसार नांदेड जिल्हा दक्षिणचा आम्ही दौरा करत आहोत. येणाऱ्या महापालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, या सगळ्याच येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी ग्राउंड लेवलवर काय परिस्थिती आहे याचं ऑब्झर्वेशन करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने नांदेड जिल्हा निरीक्षक आदरणीय रंजनाताई राजपूत यांना या ठिकाणी पाचारण करण्यात आलेलं आहे. आणि मागच्या 26, 27, 28, 29 असा हा आमचा नांदेड दक्षिणचा दौरा आहे. आम्ही 2 दिवसापासून तालुक्या तालुक्याला भेटी देत आहोत. तर प्रचंड पॉझिटिव्ह अशी प्रतिक्रिया लोकांची दादाच्या बाबतीत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नांदेड जिल्ह्यामध्ये एक नंबर होईल अशी आम्हाला आशा आहे.
अजितदादा पवार हे मुख्यमंत्री व्हावं असं साकड देखील प्रताप पाटील चिखलीकर यांनी, आमदार यांनी सांगितलेलं आहे.
हो, चांगलीच गोष्ट आहे ना. कोणालाही वाटते आपला नेता मोठा झाला पाहिजे. आणि आज राज्यामध्ये ज्या पद्धतीचं दादांचं काम चालू आहे, महिला असतील, युवक असतील, शेतकरी असतील, कामगार असतील, यांच्या सगळ्यांच्या हिताच्या बाबतीत जो दादांनी निर्णय घेतलेला आहे त्याचा तो एक आशीर्वादच असेल. आम्हाला कार्यकर्त्यांनाच नाही तर सामान्य ग्रामीण भागातल्या महिलांना सुद्धा असं वाटायला की आमचा दादा मुख्यमंत्री झाला पाहिजे.